नमस्कार, गावची चवमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण मस्त अशी सराटयाची भाजी बनवणार आहे. आणि सगळ्यांनाच माहीत आहे, कंबरदुखी, गुडघेदुखी, मणकेदुखी या भाजीनी बरे होतात. त्याच्याही पलीकडे या भाजीचा आणखीन एक फायदा आहे. या भाजीने अशक्तपणा दूर होतो, थकवा दूर होतो. सध्याच्या वातावरणामध्ये आवर्जून भाजी खाल्ली पाहिजे. आपल्या लहान मुलांना देत जा, आपण सगळेजण खात जा. भरपूर आता ही पावसाळ्यामध्ये भाजी उगलेली असती, कुठं पण सापडती. हे सराट्याचा ठेचा पण खूप छान होतो बरं का. रगडा पण म्हणते तर आणि ठेचा पण म्हणते तर, एकदम चवीला झकास लागतो. हे असे मोठे मोठे सराटे आलेले आहेत आणि ह्या अशा कवळ्या सराट्याचा आपण ठेचा बनवतो, खूप छान लागतो बरं का खायला, चवदार लागतो आणि खाल्लाच पाहिजे. मिरचीचा ठेचा कसा बनवतो तसाच बनवायचा. हे मोठे मोठे सराटे आहेत, हे सराटे आपण वाळवून ठेवले ना, हे सराट्याची पावडर बनवायची आणि लाडूमध्ये मिसळून खायची. तुम्हाला ही भाजी ओळखू आलीच असन. हरभऱ्याचं झाड कसं असतं तसेच पानं असते तर हरभऱ्याच्या पाल्यासारखे, आणि खायला पण चवीला तशीच लागते बरं का, आंबूस आंबूस.
आई, पण सध्याच्या वातावरणात ही भाजी खाल्लीच पाहिजे ना?
खाल्लीच पाहिजे.
गच्च दवाखाने भरलेले आहेत, सर्दी, खोकला, ताप, थकवा.
हो. ह्या भाजीने आपलं सगळं राहतं, थकवा राहतो, अंगात गरमी तयार होती परत.
बरोबर आहे ना.
थंडी वाजत असली कोणाला त्यांनी भाजी बनवा, खा, थकवा दूर करते ही भाजी. असल्या वातावरणात तर बनवून खायलाच पाहिजे ही भाजी. आम्ही तिघी जणी सासू नाही, आता तिघीकडून तिघी जणी भाजी खुडून घेऊन राहिलो.
मंडळी, भाग्यश्री आणि गीता सख्या बहिणी, सख्या जावा आहेत बरं का. बरोबर आहे की नाही भाग्यश्री?
हो.
आपल्याला सराटे पण गोळा करून आणायचे बरं का.
हो, ठेसा बनवायला ना?
आत ठेचा बनवायला नाही, लाडू बनवायला. कारण आता ह्या वातावरणात आहे ना, त्याचे लाडू खाणं खूप गरजेचं आहे.
बरोबर आहे ना. आणि आई, आता थंडीचा महिना चालू होईन एक 15 एक दिवसात, ही सराट्याची भाजी आणि सराट्याचा ठेचा खूप फायद्याचा आहे का ग?
खूप फायद्याचा आहे तो.
आमच्या इकडे ह्या भाजीला सराटे म्हणतात, सराट्याची भाजी म्हणतात आणि काही काही ठिकाणी याला गोखरू पण म्हणतात. तुमच्या इकडे काय म्हणतात ह्या भाजीला आम्हाला नक्की कमेंट करून कळवा बरं का. ठिकठिकाणी वेगवेगळे नाव आहेत ह्या भाजीला.
सगळी पुरव कवळी कवळी सगळी घेऊन टाका.
हा, बरं बरं.
भरपूर बनवायची नाही,
भरपूर बनवायची, भरपूर खायची.
आपली सगळी भाजी निसून झाली तर स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेऊ. पावसाने माती उडलेली आहे त्याच्यावर आणि पाऊस पण आलाय भरपूर, आभाळ आलेला आहे. आपण पटपट भाजी बनवून घेऊ. मी, गीता, बाई आज मस्त भाजी बनवणार आहे. तर आपण स्वच्छ भाजी धुवून घेतली पाण्याने.
पावसामुळे भाजी फ्रेश आहे बरं का.
हो, आपण भाजीसाठी साहित्य घेतलंय. मिरच्या घेतल्या आता, शेंगदाणे घेतले, तर एक लसणाची कांडी घेतली आणि तेल मीठ पण लागणार आहे. मिरच्या भाजून घेऊ आपण. याच्यामध्ये शेंगदाणे पण टाकू. शेंगदाणे आणि मिरच्या खरपूस भाजून घेऊ. कधी पण आपल्याला भाज्यांना मसाला करायचा असला ना, शेंगदाणे मिरची भाजून घ्यायची, तेव्हा चवदार भाजी लागती. आपण लसूण पण सोलून घेतलाय, ते पण मिरचीमध्ये टाकून घेऊ. आणि कढई गरम झाली, त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊ भाजीसाठी. तेल गरम झालंय, भाजी टाकून घेऊ. भाजी चांगली तेलात परतून घ्यायची. खूप चवदार लागते बरं का ही भाजी खायला. आठवड्यातून एकदा तरी खाल्ली पाहिजे ही भाजी. भाजीला आपण मीठ टाकून घेऊ. आता चवीनुसार मीठ टाकून घेऊ. आणि जास्त जर आपली निब्बर भाजी असेल ना, तर थोडंसं पाण्याचा शिपका मारला तरी चालतं. पाणी टाकून शिजून घ्यायची भाजी. आता याला पाणी आपोआप सुटणार आहे. कवळी कवळी भाजी आहे ना, त्याच्यामुळं पाणी आपोआप सुटणार आहे. भाजी शिजतीये तोपर्यंत आपण मसाला कुटून घेऊ. आपल्याला मसाला जास्त बारीक नाही करायचा, थोडा ठोसरच ठेवायचा आहे. भाजी चवीला छान लागते. मग छान आपला मसाला कुटून झालाय. हे पहा, असा ठेवायचा आहे, जास्त बारीक नाही करायचा. असा ठोसर ठेवला ना, छान लागते भाजी खायला. आपली भाजी शिजत आली, याच्यामध्ये आपण मसाला टाकून घेऊ कुटून घेतलेला. मसाला चांगला मिक्स करून घ्यायचा आहे भाजीमध्ये.
भाग्यश्री, पण भाजीचा खूपच छान वास आलाय बरं का.
हो, आपली भाजी खाण्यासाठी तयार झाली. आपण कढई खाली उतरून घेऊ आता. मस्त भाजी शिजली आहे.
कवळीच भाजी असल्यामुळे लवकर शिजली बरं का.
हो, आपण आता कढई खाली उतरून घेऊ. गरम गरम ज्वारीच्या भाकरी आहेत हा. धरा बाई, आपल्या भाजीची चव घ्या. आज मी पण घेते भाजीची चव. बहिणी मस्त गरम गरम भाकरी बनवल्या आता. मी भाजी बनवली, आता मस्त चव पण घेतो भाजीची.
आई, कस काय झाली भाजी?
लय छान.
भाग्यश्री, कसं काय चव?
एकच नंबर.
लय छान ना?
हो.
भाजीच तशी आणली होती बरं का आई मी.
खूप चवदार लागते अहो भाजी.
लय भारी भाजी आणली,
हरभऱ्याचा जो गोळाना असतो त्याच्यापेक्षा भारी ना.
हो, खूप छान लागते खायला.
त्याच्यापेक्षा भारी
ह्या भाजीनी सर्दी वगैरे काही होत नाही बरं का भाग्यश्री, लय गरम असती भाजी.
हो,
भाजी. फक्त खाऊन पाहावं लागती, मग चव कळती.
बरोबर आहे ना.
छान झाली ना बाई.
लय छान,
आणि मिरच्यांना उचलून आहे त्याच्यामुळे तिखट चरचरीत छान लागायला लागली.
मग अशी चरचरीत लागती,
तुम्ही पण अशी भाजी तुम्हाला जर भेटली तर नक्की आवर्जून करून खा बरं का.
भेटती.
तुम्हाला आजच्या भाजीचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. आपलं गावची चव चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.